हे क्लासमधलं आहे बोर्ड. असं बोर्ड लिहिलेलं आहे. पेरेंट्स चालू आहे. टीचरचं मीटिंग होतं पेरेंट्सचं. दीदीच्या वर्गात गेलं. हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन आपलं सर्व स्वागत करते.
भावे तव पाया, तुझसी अर्पण केली आपुली काया, आपुली काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माता. अघटित लीला करुणी जन्मुड उद्धरिले, जन्मुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मझे अनुभवले, मझे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. घालील लोटांगण वंदीन चरण ब्राह्मणी ब्राह्मीण रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजक भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणास्ति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
कृष्ण हरे.
आम्ही नाथवाल्याकडे आले किराणा दुकानात. हे बघा, कोलम त्रेसष्ट आहे आणि राजा कोलम पन्नास आहे. हे छान आहे, बारीक सगळे बारीक बारीक त्यांनी पैसे दिलेलेच आहेत. आता तिकडे काय आहे, रसमलाई कोलम, पुलाव स्पेशल बारामती एकोणसाठ वाला आहे आणि बारामती चौऱ्याहत्तर, बिर्याणी एकशे पाच पंधरा रुपयाचं, दरबार बासमती पंच्याण्णव रुपयाचं. दरबार बासमती छान आहे, खूपच छान आहे. पण तिकडे जरा अडचण होत आहे जायला. लोकवन सदतीसवाला आहे, तिकडे ज्वारी वगैरे आहे तिथं. हे पंच्याऐंशीवाला तुकडा मूग म्हण, तुकडा मूग एक गहू आहे ते पालिश केलेलं तुकडा मूग बघा. नारळ वगैरे असतात, अठरा रुपयाला मिळते. आणि असं झालेल्यांचे सामान असं बाहेर ठेवते, तर तोपर्यंत आपण बाहेर सामानाचं वाट बघत बसायचं. लेकराला ही बिस्किट खूप आवडते माझ्या. नमस्कार, खूपच गर्दी आहे. सात सोळा झालेले आहेत आणि पावणे सात पाचला झालेलं हे. त्या देवळंकर काकू सगळं सांगतात की काय काय उपाय करायचं. आता श्रावण चालू होणार आहे, पितरांची अमावस्या रविवारी आहे, तर पितरांची सेवा कशी करायचं ते सांगी सांगत होते. हे बघा, आपल्या पाठीमागं आहे ते आहे उंबऱ्याचं, आपल्याला तर माहिती आहे. पण पितरांची सेवा करायला ना पिंपळाचं झाड लागतं. तर एक्केचाळीस दिवस त्यांनी पिंपळाचं सेवा करायला सांगितलं. काय नाही, अर्ध अर्ध ग्लास म्हणजे छोटंसं अर्धा कप कच्चं गाईचं दूध, अर्धा कप कच्चं गाईचं दूध आणि अर्धा कप पाणी असं मिळून एक कप पाणी, त्यात थोडंसं हळद घालायचं आणि तीळ घालायचं, काळे तीळ काळे तीळ. आणि एक्केचाळीस दिवस जाऊन पिंपळाला घालायचं. आणि तुम्हाला कुठलं दिवा लावायला आवडतं, तुपाचं किंवा तेलाचा दिवा लावू शकता. इतकं साधं सोपं उपाय एक्केचाळीस दिवस म्हणजे पितरांचं त्रास होत असेल तर ते कमी होतं आणि त्यांना शांती लागतं. आणि दुसरं रविवारचा उपाय सांगितलेले आहेत त्यांनी की त्या तवा जी वापरणे आपण ते तव्यावर मातीचा दिवा ठेवायचा आणि कागदाचं बोगदा करून थोडंसं तूप घालून ला ते पितरा पितर स्तोत्र आहे ना, पितर स्तोत्र म्हणायचं आणि शेवटचे ला लास्टचे तीन तीन ओळी तीनदा म्हणायचं, तीन ओळी दोन दोनदा म्हणायचं असं सांगितलं त्यांनी. तर दोनदा स्वामीचं सांगितलं. हे बघा, स्वामींचं दर्शन घ्या, इथे दिसत आहेत. आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा जे पहिल्यांदा आहे आणि बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आणि प्लीज प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चला बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.